ए, सख्या!
ए तुक्या, काय झालं तुला वरडायला आता?
काय भानगड आहे रे?
काय रे?
ए, सख्या!
हो.
लोकं मला इथं भंडाऱ्याचा, मेंढराचा, लय माणसाचा वास यायला लागलाय रे.
वास यायला लागलाय?
तुला काय भानगड आहे रे? इथं एवढी माणसाचा वास येतोया, मेंढरांचा वास येतोया, भंडाऱ्याचा वास येतोय. काय भानगड आहे?
आवाज नाही होय.
मग काय आहे?
माणसांचा आवाज.
माणसं म्हणजे गलबला आहे होय.
हा.
लगा, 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 लगा. ए, सख्या! काय भानगड आहे बरं? एवढी माणसं कशाला गोळा झाली ती इथं?
ते काय झालंय माहितीये का?
हा.
बाळू मामा यांचा बघा नंबर पालखीच्या दहेगावमध्ये कुठे चिकणी वस्तीत आलाय वाटतं.
बोल. बोल, बोल. त्याच्यामुळे एवढा गोंधळ चाललाय होय.
हा.
लगा, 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 लगा. ए, सख्या!
काय झालं रे तुला?
काय म्हणते ते वाटतं तिकडं बाळूमामाच्या वाऱ्या केल्यावर माणसाला लय फरक पडतो वाटतं.
पडतोय की.
हा?
होय की.
त्याच्यामुळे माणसाला गाड्या करू करू डोक्यावर घेऊन घेऊन जाते ती वाटतं.
होय, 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 जाते ती.
बाळूमामा तिकडं आदमापूरला का कुठेतरी म्हणते.
हो, आदमापूरला.
लय लांब आहे वाटतं सगळ्यांनी.
लय नाही लांब.
लय लांब आहे होय.
नाही लय लांब.
हं?
जवळच आहे.
अरे जवळच आहे होय तिकडं सध्या.
हो.
आयला प्रयोग आयला सगळी माणसं जाते ती वाटतं आमुष्याच्या वारीला.
जाते ती, जाते ती.
जाते ती का?
जाते ती.
आयला सख्या.
हो.
माझी बी एक लई इच्छा आहे गड्या पण.
कशाची रे?
आदमापूरची वारी करायची.
करायची होय तुला?
हा?
आदमापूरची वारी.
लगा लई इच्छा झाली माझी, मला काय करू सख्या, मला दिसतच नाही. कसं ते आदमापूरला जायचं रे सख्या?
ए तुक्या, तुला दिसत नाही.
हा. मला अजिबात दिसत नाही लगा.
बरोबर आहे का नाही?
हा.
मी बी एका हातानं डगामगा डगामगा करतो.
लगा तुला बी अजून तू बी पांगळा होऊन बसलाय लगा सख्या, कशी करायची वारी लगा आपण?
आता कसं आहे माहितीये का?
हा.
तर बसायचं तीन चाकी सायकलीत.
हा.
मी मागणं ढकलायची.
हा.
गाडी आली की तू गाडीच्या अंगावर घालायची.
ए, तसं काय नको रे बाबा.
मग कसं?
ए, तुला आदमापूरला मला न्यायचं असलं ना, तर एका कडकडनी, कडकडनी, कडकडनी.
हा.
आदमापूर पर्यंत.
बर.
आयला पण साख्या, आदमापूरला जायचं म्हणल्यावर आपल्या जवळ काय पैसे पाणी काहीच नाही तर लगा कशी वारी करायची लगा?
हो. अरे देवाला जायला पैसे कुठे लागतात?
होय लगा, लय मामाचं सत्पण आहे म्हणते मी.
हा.
आदमापूरची वारी केल्यावर सगळं व्यवस्थित होतंय वाटतं.
हा.
आणि आपण जेवढं या पृथ्वी तलावर जेवढं पाप केलंय ते सगळं नष्ट होतंय वाटतं मामाची वारी केल्यावर.
हा. असं म्हणते ती वाटतं बर का.
बघा लगा, बघा आपल्याला गाड्या काय बी करे. ए, सख्या, मला आदमापूरला गेल्यावर लय गर्दीत नेऊ नको बरं का.
औ. अजिबात नेणार नाही.
म्हणते ती तिथं लय गर्दी असती वाटतं.
अरे गर्दी असली तर असली, या बाळूमामाला जायचंय का नाही?
जायचंय पण मला गर्दीत नेऊ नको बरं का.
हा. अजिबात येणार नाही.
हा एका कडं कडं तिथपर्यंत आणि मामाचं तेवढं दर्शन घडवून आणला का. माझं लय पाप झालंय. इथं कुठेतरी त्या मामाच्या मंदिरात नेऊन सोडू आपण.
सोडायचं का?
हा मग काय तर आपण काय करू, कुठं निघायचं मग?
बर.
दहीगावमधनं निघायचं काय?
निघू की दहीगाव मधनं. हा.
दहीगावमधनं.
हो हो.
बर बर, ठीक आहे, काय हरकत नाही. अरे दहीगावून पालखी निघाली आदमापुराला. अरे दहीगावून पालखी निघाली आदमापुराला. अहो एक एक पैसा द्यावा तुम्ही आंधळ्या पांगळ्याला. हा एक एक पैसा द्यावा आंधळ्या पांगळ्याला. अरे दहीगावून पालखी निघाली आदमापुराला. दहीगावून पालखी निघाली आदमापुराला. एक एक पैसा द्यावा तुम्ही आंधळ्या पांगळ्याला. एक एक पैसा द्यावा तुम्ही आंधळ्या पांगळ्याला. अरे सखीला मुक्काम शिंगणापूरच्या.